आता काय झालंय, भुईमुगाच्या थोड्याशा शेंगा होत्या आणि त्या एक एक फोडायचे म्हणले की लय टाइम जातो या. तर मग मी काय केला विचार की अशा पिशवीत भरल्यात होत्या आणि त्यांना आता तीच ती या. दाणं चांगलं पडलं, एक अर्धाच फुटला या. आता मस्त असं घेतले या शेंगदाण्याचा लाडू बनवायला चालली आता तयारी माझी. तर हे शेंगदाणा एवढं भरपूर पडलं.
लाडू झाला की वाडा उचलायचा.
लाडू झालं की आमचा वाडा उचलायचा आहे आणि मग हे लाडू खाऊन आम्ही वाडा उचलणार आहे सागरण दोघं. तर शेंगदाणे काय काय थोडंफार जास्त नाही पण एक अर्धाच फुटला या. आता चांगलं 1 किलो शेंगदाण्याचं मी लाडू करणार आहे. हे लाडू म्हणजे लहान मुलांना तर लय आवडतात.
बारक्या पोरांना. आवड.
हा, बारक्या पोरांना आवडतात. आता चूल पेटवून घेतली तर बारीक अगदी हलक्या जाळा मी शेंगदाणा भाजून घेणार आहे. खरं शेंगदाण्याची चिक्की बनवायची होती पण मागून विचार केला म्हणलं लाडू बनवावा होता. आता आता या हलक्याशा जाळा मी शेंगदाणा भाजून घेणार आहे.
आई, उंदीर.
हाव, कुठं उंदीर आहे?
उंदीर मामा तिकडे.
कुठे रे?
ते बघ चालतो.
दिसाना.
तिकडे नाही.
मग हा नको दम दम खरूत आहे असं उंदीर नसून दम. कुठे कुठे कुठे?
ते बघ तिकडे चालत.
झाडावर गेलाय ना, मग ती खडूत आहे. वर गेली का? मस्त असं मी तांबूस रंगावर आता शेंगदाणा भाजून घेतला. आता खाली उतरून या ताटलीत काढून घेणार आहे.
आता हे टरपाला जर काढून घ्यायची असली तरी बी जमत्यात आणि नाही घेतली तरी चालतंय या. तर मी काही फलकाट काढून नाही घेणार, हे असं त्या फलकाटासारखं असं शेंगदाणे मी वाटून घेणार आहे. आता चांगला आराड बाराड वाटून घेणार आहे, लय बारीक पण नाही करणार आणि लय मोठा तुकडं पण नाही ठेवणार, चांगलं त्याचा दापला नाही राहिला पाहिजे. जसे आपण कणी पाडतो अंगा असं वाटणार आहे. तर हे गुळ आहे आता 1 किलो शेंगदाणा येतं, त्याला आता हे गुळ मी 1 किलोचे गुळ त्याच्यातला काय 1 किलो घालणार नाही, जरा थोडासा कमी घालणार आहे. चुलीवर काय केले मी आता भात शिजाय घातलाय, कारण चुलीत सावलीला पेटवल्यामुळं मोकळीच रात होती, तर म्हणलं मग तवर भात तरी शिजन. आता दिवस पण मावळण का तर मग दुसरी काम आहेत अजून, तर म्हणलं हे करता करता भात शिजन, म्हणून मग भात घातलाय शिजायला. चांगला बारीक गुळ घेणार आहे करून. तर 1 किलो गुळातला थोडासाच गुळ ठेवलाय मी, पावशेरला बी कमी ठेवलाय. तर दोन्ही सामान जरी घातलं तरी जमतंय, पण मी थोडा गुळ कमी घातलाय आता, कारण जास्त गोड पण नको. मस्त असा आता यालदोड्याची पावडर जरा टाकून घेणार आहे, अर्धा चमचा वाटून ठेवली मी. आणि आपलं घरचं तूप शेळ्याचं तर ते टाकून घेणार आहे. आता त्याचा सगळा एकजीव करून घेणार आहे. तर तूप टाकल्यामुळे मस्त त्याला वास सुटलाय. आता मस्त असं लाडू बांधून घेणार आहे मी. तर लय मोठं पण नाही आणि लय बारीक पण नाही, असं मध्यम लाडू एकदम मस्त असं छान बांधून घेणार आहे. अगदी पटकनच लाडू पण वळतो या, त्याला वेळ पण लागत नाही म्हणेन असा.
त्याला एक वलावापणा पण मस्त आलाय गुळाचा, कारण त्याची मेहनतच तेवढी घेतली मी. मस्त असा कालवून घेतला गुळ वाटल्यामुळं गुळ असा पातळ झाला जरा. त्याच्यात माझा वेळ लय गेला भरपूर. शेंगदाणा भाजल्यापासून वाटलं बरंच उशीर, पुन्हा गुळाला पण टेचायला आणि वाटायला टाइम गेला, पण जास्त शेंगदाण्याला गेला. पुन्हा हे कालवाय पण वेळ गेला, आता बांधायला पण टाइम जाईल. तर सगळं असंच लाडू मी बांधून घेणार आहे. आता सगळं लाडू झालं वळून, शेवटचाच राहिलाय. भला मोठा आता सागराच घेणार आहे. सागर तुला खायचं आहे का ना बारीक?
बारीक दे.
बारीक करून तुला सागरला शेवटला एक बारीक करणार आहे.
लय बारीक.
लय बारका पाहिजे ना.
छोटीसा.
तर अगदी गेला वेळ थोडासा बांधायला, त्याला वळवायला, पण मस्त अगदी एक नंबरच लाडू वळून झालं. अगदी गोल गरगरीत नुसतं. आता हे छोटासा सागरला एक देणार आहे. होय सागर?
लय छोटी. बस आई.
आता सागरला अगदी मस्त असा बारीक एक लाडू बनवलाय. ते मला म्हणला आई मला बारीक पाहिजे, लय बारीक म्हणजे लय बारीक पाहिजे.
तेल दे.
कस काय?
भारी गोलाकार.
गुलागत लागतोय ना. तर सागर आणि दोघं आम्ही लाडू खाऊन बघणार आहे.
मग नाही.
हम्म?
मग ना घेतलं. इथं इथं इकडं.
मस्त ना. <laughs> अगदी मस्तच लाडू लागते त्या. आता संध्याकाळी मेंढ आल्यावर मेंढक्याला देणार. तर व्यवस्थित झाकून काय तरी भरून ठेवायला लागतं आता.
आई डब्यात.
डब्यात ठेवायचं ना.
अगदी बाणाने मस्त बाकी आपल्या घरच्या भुईमुगाच्या शेंगाचं हे शेंगदाण्याचा लाडू बनवलं ते.
भुईमुगाच्या शेंगा फोडायला म्हणलं लय टाइम जाईल.
हां.
आता एक एक फोडायची म्हणल्यावर त्याच्यात बराच उशीर गेला असता ना, 1 किलो शेंगदाणा पाडायला.
हां.
आणि शेंगा होत्या चांगलं 2-1 किलो शेंगदाणा पडलं, 2-2.5 किलो. मग एक लाकूड घेतलं आणि शेंगा त्या पिशवीत भरल्या आणि बदा बदा जोडल्या लाकडाने.
हा ना.
आणि मग जोडल्यावर सुपात घेऊन पाकडून काढलं शेंगदाणा, 2-3 बाऱ्या जोडल्या उली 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 उली.
गुळच गुळच
अगदी मस्त बाकी हे शेंगदाण्याचा लाडू बनवला ते बाणाईने आपल्या शेतातल्या भुईमुगाच्या शेंगा गेल्या वर्षी उन्हाळ्यामध्ये भुईमुग केला होता शेतात आणि मग त्याच्या शेंगा या सोलून घेतल्या आणि मग त्याचे लाडू बनवले ते. गुळ घातल्या का साखर?
गुळ हा देऊ का तुम्हाला खायला मग आता?
गुळ ना.
जरा जरा सागरने ना आम्ही दुपारीच घेतला असं बनवल्यावरच घेतला लगेच गरमा गरम.
साखरने खाल्लं ना.
आणि घ्या नाही तर म्हणता एक एक कसा काय दिला.
हो अजून दे,
हा
अजून दे,
कस काय झालाय लाडू?
एक नंबर. परत आले माझं वाड्या.
जरा तुम्हाला देऊ का वाडी? तुमची तिसरी वाडी आहे. मला नको. सांगा तुला, सांगा खायचा का बाबा?
दुसरी वाडी
तिसरी हो तुमची, त्यांची दुसरी.
माझी दुसरी. साखरची किती झाली?
सागरने ना होय, सागरने कसला लाडू खाला यो तुम्हाला काय माहिती?
हा केवढा
लय काय तुम्हाला सांगायचं ते तुम्हाला दिसन नंतर, शेवटला दिसन, आता नाही दिसन त्याला.
आज एकच नंबर आजचं आहे शेंगदाण्याचा लाडू झाले.